आपण आज आलो आहोत अवसरी खुर्द यामधील शिंदेमाळा या ठिकाणी. शिंदे निलेश टेमकर या ठिकाणी गावचे उमेदवार आहेत. तसं पाहायला गेलं तर गावचे उमेदवार म्हणल्यावर या ठिकाणी ग्रामस्थ असतील ते त्यांच्या मागे उभे राहणारच. आज तुम्ही अवसरी खुर्द मधल्या शिंदेमाळा या ठिकाणी आज तुमची बैठक होती. या बैठकीला आता महिलांची प्रचंड गर्दी दिसत आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने प्रतिसाद या महिलांचा तुम्हाला या गावच्या उमेदवाराला आहे?
नाही, चांगला माझ्या माता भगिनींचा चांगला प्रतिसाद आहे. तुम्ही आता पाहिलंच असेल, हे सर्वांना पुढाकार घेऊन हा सर्व एकत्र महिला आलेल्या आहेत. साहेबांची ताकद वाढवायची जिल्ह्यामध्ये. विष्णू काका हिंगे आणि माझ्या पाठीशी या खंबीरपणे उभे आहेत. मला विचारण्यापेक्षा आमच्या ह्या ताई सांगतील, माझ्या आई सांगतील, माझ्या माता भगिनी सांगतील, त्यांना प्रश्न विचारा ते.
नक्कीच, यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलंय का का?
मला त्यांनी शब्द दिलेला आहे, निलेश भाऊ, तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळेजण साहेबांच्या पाठीशी आणि विष्णू काकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
काय सांगा ना, आज तुमच्या गावचा उमेदवार आहे.
हां, आमच्या गावचे उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसलाच आम्ही मत देणार आहे.
म्हणजे या सगळ्या महिलांचा एक विचार आहे का?
हो, आमचा सगळ्यांचा एकच विचार आहे आणि आमच्या प्रत्येक अडचणी यांनी सोडवायच्या पुढं. हे त्यांनी आमचा अडचण.
पुढं भविष्यात. त्यांनी शब्द दिलाय का तसं?
हो.
आज पाहायला गेलं तर आज महिलांची बैठक होती या ठिकाणी शिंदेमाळा ह्या माळ्यामध्ये. काय ठरलं तुमच्या या बैठकीमध्ये?
आमच्या मळ्यामध्ये दोन्ही मतं घड्याळासाठीच देणार आहे. दोन्ही मतं राष्ट्रवादी काँग्रेस, एक निलेश टेमकर आणि विष्णू काका हिंगे.
का बरं, काय कारण?
कारण की आमच्या इथे सगळं कामही दिलीप पाटलांनीच केलेली आहेत.
वळसे पाटलांनी.
वळसे पाटलांनी.
विकास कामं केले.
हो, विकास कामे.
येणाऱ्या पुढं हे झालं विकास कामाचं, पण पुढं तुमचा जो उमेदवार आहे तो तुमच्या कामा आला पाहिजे आणि तुमचा प्रश्न सोडवले पाहिजे असा उमेदवार आहे का?
हो, आहे की.
आहे.
हो, निलेश टेमकर आणि विष्णू काका हिंगे.
काय ठरलं बैठकीत?
दोन्ही मतं घड्याळालाच.
दोन्ही म्हणत घड्याळाला.
विष्णू काका हिंगे आणि निलेश भाऊ टेमकर.
ताई, काय ठरलं, काय ठरलं?
दोन्ही मते घड्याळाला द्यायचे.
घड्याळाला द्यायचं.
घड्याळाला द्यायचे.
अशा पद्धतीने या ठिकाणी शिंदेमाळा अवसरी खुर्दगावचा दोन्ही मतं घड्याळाला द्यायचे असं या सर्व महिलांचं म्हणणं आहे. तसं पाहायला गेलं तर निलेश टेमकर यांची ही बैठक होती, घोंगडी बैठक म्हणायला लागेल. या घोंगडी बैठकीला तसं पाहायला गेलं तर प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. येणाऱ्या कमल जाधव, Pune superfast, अवसरी खुर्द.
नमस्कार. येत्या उद्याच्या 5 तारखेला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार, पुणे जिल्हा परिषदचे उमेदवार, अवसरी बुद्रुक पिंपळगाव म्हाळुंगे या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार विष्णुकाका हिंगे आणि अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणाचे उमेदवार निलेश टेमकर, आम्ही दोघांना येत्या 5 तारखेला आपण घड्याळाचं बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजय करायचे आणि वळसे पाटील साहेबांची ताकद जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आणि राज्यात वाढवायची आहे.